हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. Good morning. सकाळची वेळ आहे. तर काल होती होळी आणि आज आहे होळीचा दुसरा दिवस, म्हणजे धुळवड, धुलीवंदन. तर सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाले ना का होळीला हेल घालायचा असतो. तर आता इथं मी होळीला हेल घालायला आले. पाणी आणलं न, ताजं पाणी तांब्यात, देवाचा तांब्या असतो ना त्याच्यामध्ये, आणि देव होळीला हेल घालायचा आणि पाया पडायचा असतंय. तर माझ्या आंघोळीच्या आधीच आहे ना होळीमध्ये एक कळशी भरून पाण्याची ठेवली होती का त्या पाण्याने आंघोळ करायची. थोडं थोडं पाणी सर्वांना दिलं म्हणजे कसं आजार वगैरे होत नाही. पूर्वी असं होतं का एक गाव एक होळी राहायची, तरी पण बायका आहे ना सकाळी आहे ना पाणी आणून आणि ठेवायच्या कळशीमध्ये. तर मी पण आहे ना सकाळीच कळशीमध्ये पाणी ठेवलं आणि सर्वांना थोडं थोडं आंघोळीला दिलं. ते पाणी आंघोळीच्या बादलीमध्ये दिलं. होळी आईचं दर्शन घेतलं, होळी आईची राख कपाळाला लावली आणि ती राख आहे ना मला भरून ठेवायची आहे. आईची राख आहे ना थोडीशी आपल्या घरामध्ये पण ठेवायची असते. मी घरामध्ये आली आहे तर इथं मला केसांना मेहंदी तयार करायची आहे. आज केसांना आहे ना मेहंदी लावायची आहे. तर पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये ना 2 ते 2.5 चमचे कॉफी टाकली. व्यवस्थित ते पाणी कॉफीचं उकळून दिलं आणि थंड झाल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये मेहंदी कालवायची आहे त्या पाण्यामध्ये. म्हणजे कॉफीनं आहे ना केसांना एकदम शाईन येते, चमक येते. आणि इथे ना मी लोखंडी कढई घेतली आहे. तर खास ही कढई आहे ना मी मेहंदीसाठीच आणली आहे. तर इथे आहे ना निशाची मी आयुर्वेदिक मेहंदी घेतली आहे, एक ब्लॅक घेतली आहे आणि एक ब्राऊन, अशा दोन कलरच्या मेहंदी एकत्र मिक्स करून लावणार आहे. म्हणजे एकदम काळे पण केस दिसणार नाही आणि एकदम ब्राऊन पण दिसणार नाही. तर मस्त अशी मेहंदी दरवेळेस मी अशाच पद्धतीने मेहंदी लावते. तर इथे ना हे दोन्ही पॅकेट फोडून घेते आणि ह्या लोखंडी कढईमध्ये ते मिक्स करायचे आहे, म्हणजे कालून घ्यायची आहे. आणि लोखंडी भांड्यामध्ये ना मेहंदी कालवल्यानंतर आहे ना तिची एकदम मस्त अशी शाईन येते, कलर येतो. त्याच्यामुळे ना कधीही मेहंदी कालवताना लोखंडी कढईमध्ये किंवा लोखंडी तवा तुमच्याकडे असेल ना तर त्यामध्येच मिक्स करायची. तर ही जी कढई आहे ना एकदम लहान आहे आणि खास मी मेहंदीसाठीच ती कढई पण घेतलेली आहे. तर हे बघा, इथे ना सर्व मेहंदीचे पॉकेट आहे ना फोडून घेतले आणि आता आहे ना त्या कढईमध्ये ओतून घेते आणि कॉफीचं पाणी आहे ना ते पण थंड होईल तोपर्यंत. तर इथं सर्व मेहंदी आहे ना व्यवस्थित काढून घेतली.
आणि भरपूर वेळ जरा भिजून देणार आहे. तर याच्यामध्ये ना आवळा पावडर पण मी टाकून घेणार आहे. आवळा पावडर पण आपल्या केसांसाठी छान असते. तर माझ्याकडे ना डायरेक्ट आवळा पावडर आहे, आता ते पॅकेट पण संपलं आहे, तर जेवढे आहे ना ते सर्व टाकून घेते. आणि ते थोडेफार आहे ना त्याचे बघा कसे गठ्ठे झालेले आहे, ठेवून दिलेलं होतं तर पॅक करेल होतं तरी पण त्याचे ना थोडेसे गठ्ठेच झाले. तर इथे ना ते पाणी पण थंड झालेलं आहे, व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचे. हाताने केली ना तर हात पण काळे होतात, त्याच्यामुळे ना एखादा चमचा वगैरे घ्यायचा आणि मस्त एकदम छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि जे आवळा पावडर होती ना त्याचे गठ्ठे झाले होते ना, तर ते पण मी फोडून घेतले, म्हणजे ते पण एकदम व्यवस्थित असे मिक्स होतील. तर बरेच दिवस झाले एका ताईंची मला कमेंट येते का ताई मेहंदी केसांना कशी लावायची दाखवा, मेहंदी केसांना कशी लावायची. तर मग म्हटलं चला आज आपण दाखवूया का केसांना मेहंदी कशा पद्धतीने मी लावते. तर आमच्या इथे ना मी पार्लर आहे ना तिथे जाऊन लावते, पण ते पार्लर कसं घरामध्ये आहे तर एखाद्याचं डायरेक्ट घर वगैरे दिसणार तर ते चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळे ना म्हणजे घराच्या घरात ते पार्लर ठेवलेलं आहे, का अशी एखादी वेगळी रूम वगैरे असं काही नाही आहे. तर मग म्हटलं नको, आपल्या आपल्या घरीच मस्त अशी मेहंदी लावूया. तर मला येते मेहंदी लावता. तर इथे व्यवस्थितपैकी मेहंदी मिक्स करून घेतली, सगळे गठ्ठे वगैरे मेहंदीचे फोडून घेतले. तोपर्यंत आता ना इथे मेहंदी भिजती आहे, म्हटलं एखादा 2 तास मस्त भिजून देऊ. खरं तर रात्रीच मला ती मेहंदी भिजवायची होती पण मी विसरले, मग सकाळी आता टाकली भिजत. रात्रभर पण तुम्ही भिजत ठेवली ना तरी चालेल, खूप छान अशी भिजते. तर इथे ना साहेबांनी वरती काम चालू आहे ना, तर माल वगैरे पडतो, सिमेंट वगैरे ना, तर इथे ढापा आहे, त्याच्यामुळे ना ते ढाप्यावर पडतंय मालवरचा आणि तेच त्या जाळीमधून खाली गेलं ना सिमेंट वगैरे तर पाईप आहे ना ब्लॉक होतील. त्याच्यामुळे ना मग साहेबांनी तिथली सर्व घाण वगैरे काढून घेतली. आणि इथे बघा मस्त असं घराच्या आजूबाजूचं आहे ना धुवून काढलं. तर आज आहे ना मी हे सकाळी धुतलं आणि तेच पाणी तिकडे जाईल ते ढाप्यामध्ये, म्हणूनच साहेबांनी ना तिथलं सर्व साफसफाई केली. दरवेळेस मी रात्री झोपायच्या आधी धुते, पण आज काही इथं काही वर्दळ वगैरे नव्हती, माणसा पोरांची कोणाचीच गर्दी वगैरे नव्हती ना, मग त्याच्यामुळे ना मी ते धुवून काढलं. आणि आता ना इथे गिरणी लावली आहे. काल होळीच्या दिवशी फक्त थोडंसं गव्हाचं दळण केलं, जास्त करायला मला काही वेळ मिळाला नाही. तर आत्ता सध्या माझे एकदम 3-4 कामं चालू आहे. मशीनला कपडे लावले, एकीकडे गिरणी पण लावली आहे, स्वयंपाक पण चालू आहे, कुकर लावून दिला आहे. आणि म्हटलं चला आता केसांना मेहंदी पण लावून घेऊया. तर इथे बघा मेहंदी एकदम मस्त अशी भिजली आणि मेहंदीला कलर पण खूप छान आलेला आहे. तर 4-4 कामं एकदम करायला घेतले. तर हातामध्ये ना आधी हँड ग्लोव्ज घालून घेते, म्हणजे कसं हात काळे वगैरे होणार नाही. तर सर्वात आधी ना केस जरा विंचरून घेते, म्हणजे त्याच्यातला गुंता वगैरे आहे ना तो निघून जाईल केसांचा.
आणि मेहंदी लावायला पार्लरमध्येच गेलं पाहिजे असं काही नाही, माझ्या जरा घराजवळच आहे त्याच्यामुळं मी जाते. नाही तर गावात वगैरे लांब असलं तर आपण काही ते केसांना मेहंदी लावलेलं घेऊन काय गावातून असंच घरी येणार आहे का? तर त्याच्यामुळे ना सगळ्यात सोपी घरच्या घरी मेहंदी लावायची. खूप छान पद्धतीने घरच्या घरी मेहंदी लावता येते. स्वतःला लावता आली तर आपण स्वतः लावायची, नाही तर आपल्या घरात कोणी लेडीज वगैरे दुसरं कोणी असलं ना तर त्यांच्याकडून लावून घेतली तरी चालेल. तर मस्त अशी आपल्या हाताने पण एकदम छान अशी मेहंदी लावता येते. ज्या पद्धतीने आपण तेल कसं लावतो व्यवस्थित बोटांनी वगैरे तशी लावून घ्यायची. तर इथे बघा किती मस्त अशी मेहंदी पण भिजलेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घेते. तर थोडीशी पाण्याची गरज आहे, तर इथे ना मी मेहंदीमध्ये थोडंसं पाणी पण टाकून घेणार आहे, जे आपलं साधं पाणी आहे ना ते. तर इथे बघा मी आता आहे ना आरशात बघून बघून आहे ना अशी मेहंदी लावून घेते. तर इथं बघा मी मस्त अशी मेहंदी लावून घेतली, एकदम केसांना मध्ये मुळांपर्यंत मेहंदी चोळून घेतली बोटांनी हातांनी वगैरे. तर असे बोटं लावून लावून व्यवस्थित लावली आणि असा आंबाडा घातलेला आहे वरती. तर एकदम मस्त अशी मेहंदी लावली आणि थोडीशी ना चेहऱ्याला लागली होती वरती वरती, तर ती पण आहे ना पाण्याने व्यवस्थित पुसून घेतली. आणि आत्ताच मी बाहेरचं धुतलं होतं त्याच्यामुळं बेसिंग आणि काउंटर आहे ना परत एकदा व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतला, म्हणजे मेहंदीचे डाग वगैरे बेसिंगला लागायला नको. तो सफेद कलरचा आहे. तर एकीकडे मी ठरवलंच होतं का मेहंदी सर्वात आधी लावून घेते आणि बाकीचे कामं पण करते. तर मग म्हटलं मेहंदी लावायच्या आधी आहे ना कपडे लावून देऊ आणि गिरणी पण चालू करून देऊ. माझ्या माझ्या हाताने हे बघा मी अशी लावली केसांना मेहंदी, मागच्या बाजूने अशी लावली, समोरच्या बाजूने अशी लावली, पण व्यवस्थित लावली, एकदम मधून व्यवस्थित चोळून चोळून लावली, म्हणजे पूर्ण केसांना मेहंदी लागेल. भरपूर केस इकडचे समोरचे ना सफेद झाले होते, त्याच्यामुळे मी मेहंदी लावायला घेतली, पण छान अशी लावली. आता मस्त मेहंदी 2-3 तास वाळून देते, तोपर्यंत किचनमध्ये भरपूर कामं आहेत ते कामं करते. गव्हाचं दळण दळायचं आहे अजून, आता गिरणी लावली, गव्हाचं 5 किलो झालं दळून आणि काल अर्धा डब्बा दळला होता, अजून 2-4 किलो दळते. नागलीचं दळायचं आहे आणि ज्वारीचं पण दळण दळायचं आहे. किचनमध्ये भरपूर कामं आहेत. इकडे कपडे लावले मशीनला, आज काय हौसा कामावर आली नाही, आज धुलीवंदनची तिला सुट्टी आहे. तर आता चला मी घेते पटपट आवरून. दुपारचे 12:45 वाजले आणि माझ्या किचनवर कामं बघा भरपूर कामं आहेत अजून, तर माझं जेवण पण बाकी आहे. आणि इकडे किराणा बघा, हा किराणा असा काढून ठेवला आहे, तो सर्व भरायचा आहे बरण्यांना. आता एकीकडे मेहंदी पण वाळेल, एकीकडे ना मी माझे किचनवरचे कामं आवरून घेते, पण सर्वात आधी ना जेवण करते, भूक लागले. आता जेवण झाल्यानंतर मग भांडे एकदमच घासून काढते, तोपर्यंत मशीनचे कपडे होतात, म्हणजे कपडे पण वाळत घालायला लागेल. आणि एकदम मस्त अशी मेहंदी लावली केस, तर एवढं डोकं जडजड झालं आहे ना तेवढी मेहंदी डोक्यावर असल्यामुळं.
स्वतःची घरघंटी असली का हा फायदा असतो. जेव्हा कधी दळण संपलं का त्यावेळेस आपण पटकन दळण दळू शकतो. तर इथं गव्हाचं दळण दळून झालं आहे. आता ज्वारी लावली, त्याच्यानंतर नागलीचं दळणार आहे, त्याच्यानंतर चणा डाळ दळणार आहे. आणि सकाळी सकाळी उठल्याबरोबर बाहेरचं धुतलं होतं ना, तर छान असं वाळलं होतं आणि लगेच साहेबांनी ना सर्व ड्रेसच्या इस्त्र्या वगैरे केल्या. तर ते ड्रेस आहे ना बाहेरच अँगलला अटकवेल होते, ते पाणी मारून इस्त्री करतात ना, तर मग ते वाळले का मग कपाटामध्ये जे त्याच्या कप्प्यात ठेवून देते. तर इथं त्यांना माझे मशीनचे कपडे पण धुवून झाले. 2 वेळेस मशीनला कपडे लावले होते. तर आता यांना हे सर्व कपडे सावलीमध्ये वाळत घालते. आता काही मी उन्हामध्ये कपडे वगैरे वाळत घालत नाही. उन्हामध्ये कपडे वाळत घातले ना का काय होतं, कलर जातो कपड्यांचा. पावसाळ्यामध्ये ठीक आहे थोडंफार ऊन वगैरे पडलं किंवा थंडीमध्ये पण ठीक आहे, पण उन्हाळ्यामध्ये ना एकदम कडक ऊन असतं आणि उन्हामध्ये कपडे वाळत टाकले ना का कपड्यांचा लगेच कलर उडतो. तर सर्व कपडे ना आता इथे मी पोर्चमध्येच टाकते वाळत. तिथे भरपूर अशा वल्लण्या बांधलेल्या आहेत. बघा आपल्या लेडीजला घरामध्ये ना पूर्ण दिवस काम पुरवतो, एवढं काम असतंय ना का विचारताच सोय नाही, हे काम करू का ते करू असं होतं दिवसभर. ओपन स्पेसमध्ये हवा बघा किती छान अशी हवा सुटलेली आहे. तुम्ही टॉवेल कपडे वगैरे बघाल ना तर कशा हवेनं उडतात. तर इथे ना आता मी नागलीचं दळण लावलं आहे आणि नागलीमध्ये ना थोडंसं तांदूळ टाकलं आहे, म्हणजे नागलीची भाकर आहे ना थोडीशी चिकट येते आणि मऊ लुसलुशीत येते. चणा डाळ पण उन्हामध्ये वाळत ठेवले दळायची त्यासाठीच. तर इथे माझं सर्व किचन वगैरे आवरून झालेलं आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.